नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, adcc bank भरती 2024 विषयी अतिशय महत्त्वाचं update आलेले आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. हे update अहमदनगर जिल्ह्याचंच आहे, परंतु यासोबत आपण सातारा जिल्हा, औरंगाबाद जिल्हा या जिल्ह्यांवरती सुद्धा चर्चा याच व्हिडिओच्या माध्यमाने करणार आहोत की अहमदनगर जिल्ह्यासोबत इतर जिल्ह्यांचे पेपर कधीपर्यंत होऊ शकतात. आता हे update कोणतंही मित्रांनो, अहमदनगर DCC bank भरतीसाठी जे पण पात्र उमेदवार ठरलेले आहेत लेखी परीक्षेसाठी त्यांची यादी लागलेली आहे. हे सर्वात पहिलं update आहे. त्यानंतर जर म्हटलं तर अहमदनगर जिल्ह्यानुसार एकूण जागा किती होत्या, तर लिपिक या पदासाठी म्हणजे क्लर्कचं पद आहे त्याच्यासाठी एकूण जागा किती होत्या, त्या जागांनुसार किती अर्ज आले, तर कॉम्पिटिशन किती असणार आहे, या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर त्यासोबत अजून कोणकोणत्या DCC bank भरतीचे एक्झाम होण्याची दाट शक्यता असणार आहे लवकरात लवकर, त्यावरती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बोलणार आहोत. टॉपिकनुसार आपण या व्हिडिओला कंटिन्यू करत जाणार आहोत. पहिला जो आपला प्रश्न होता की ज्यांचं पण नाव आलेलं आहे पात्र यादीमध्ये ते तुम्हाला कसं चेक करायचं, तर बघा मित्रांनो, अहमदनगर DCC bank भरतीसाठी ज्यांनी पण अर्ज केला होता तर लेखीसाठी जे पण उमेदवार पात्र झालेले आहेत त्यांची यादी इथं समोर आलेली आहे. तर बघा, यादी डाउनलोड करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचंय. अहमदनगर DCC bank भरतीमध्ये जर विचार केला तर एकूण 7 पदांसाठी वेगवेगळ्या पदांसाठी इथं पदभरती आलेली आहे. यातील सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात जास्त जागा असणारा पद क्लर्क आहे, तर त्याची यादी तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. आणि इतर जर म्हटलं तर आपल्याला संगणक मॅनेजर झालं, जनरल मॅनेजर झालं, अशा प्रकारचे वेगवेगळे पद आहेत. यामध्ये वाहन चालक झालं, सुरक्षा रक्षक झालं, तर सर्व पदांच्या ज्या पात्र यादी आहेत लेखी परीक्षेसाठी ते त्या उमेदवारांच्या यादी तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर पटकन एक जर म्हटलं तर क्लर्क या पदाची यादी मी इथं डाउनलोड करून घेतो. बघा, इथं ही यादी मी इथं डाउनलोड करून घेतलेली आहे. तर एकूण जर म्हटलं तर टोटल पेजेस इथं बघा किती दिलेले आहेत, 842 एवढे पेजेस आहेत. आणि एका पेजेसमध्ये जर म्हटलं तर 32 विद्यार्थ्यांची नावं आहेत. हे ऑलरेडी मी कॅल्क्युलेशन केलेलं आहे मित्रांनो. आता यावरून आपल्याला समजून येईल एकूण अर्ज किती आलेले आहेत. बघा अशा प्रकारे. आता ही यादी सर्वप्रथम डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम काम काय करायचंय, तुमचं स्वतःचं नाव आहे का या यादीमध्ये ते तुम्हाला सर्च करायचंय. तर सर्च करण्यासाठी तुम्ही डायरेक्टली मोबाईलचं जे सर्चचं ऑप्शन असतं ते हे PDF open करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमचं नाव इथं वरती सर्च करणार, जिथं पण तुमचं नाव असेल ते तुम्ही अशा प्रकारचा हायलाइट मध्ये बघू शकता. अशा प्रकारचं तुमचं पूर्ण नाव येऊन जाईल. या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र आहात. जर पात्र नसेल, यादीमध्ये जर तुमचं नाव तुम्हाला गवसलं नाही तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे बघा आपल्याला खाली हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत, इथे तुम्ही तक्रार करू शकता. आणि तक्रार करण्याची तारीख इथे बघा दिलेली आहे, आक्षेप घेण्याची तारीख इथे दिली आहे.
7/10/2024, 7 तारखेच्या अगोदरच तुम्ही इथं तक्रार नोंदणी करू शकता. त्यासाठी तुम्हाला इथे काही संपर्क दिलेत, इथे खाली काही हेल्पलाईन नंबर दिलेत आणि त्यासोबत एक ईमेल ID देखील दिलेला आहे. यावरती तुम्ही तक्रार नोंदणी किंवा आक्षेप घेऊ शकता. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं. तर आता सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं, तुमचं नाव आहे की नाही ते तुम्हाला ही पात्र यादी डाउनलोड करून इथं बघून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला समजून आलं. आता चला जाणून घेऊया एकूण क्लर्क या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत. तर टोटल जर म्हटलं तर बघा 842 एवढे आपल्याला एवढे वेगवेगळे पेजेस हे बघण्यासाठी भेटलेले आहेत. आता 842 पेजेस आहेत आणि प्रत्येक एका पेजेसमध्ये कमीत कमी इथं 32 ते 33 इथं विद्यार्थी आहेत. त्यानुसार आपण इथं कॅल्क्युलेशन करून घेतलेलं आहे बघा, जे की तुम्ही इथं बघू शकता. आता टोटल जर म्हटलं तर 32 आपण एका पेजेस वरती विद्यार्थी पकडले, ठीक आहे. 32 पेजेस, एका पेजेस वरती 32 विद्यार्थ्यांची नावं आहेत. टोटल पेजेस आहे 842. टोटल जर आपण कॅल्क्युलेशन केलं, गुणाकार केला तर 26,944 एवढे विद्यार्थी पात्र झालेले आहेत. समथिंग जर विचार केला तर 2-3 विद्यार्थी इकडे मागे पुढे होऊ शकतात, परंतु 26,900 म्हणजे 27,000च्या दरम्यानमध्ये विद्यार्थी इथं पात्र झालेले आहेत लेखी परीक्षेसाठी. एकूण जागा किती आहेत, आता जागांविषयी सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. जागांनुसार आपल्याला किती कॉम्पिटिशन असणार त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. तर बघा इथे आता जागा जर म्हटलं तर क्लर्क या पदाचा आपण बघत आहोत तर 687 एवढ्या जागा उपलब्ध आहेत. आता या 687 जागांनुसारच आपण विचार करणार आहोत एकूण आपल्याला किती कॉम्पिटिशन असणार आहे. तर बघा 687 जागा आहेत, ठीक आहे, 687 जागा आहेत. आता ह्या 687 जागा आणि एवढ्या टोटल एवढ्या जागांनुसार एवढे अर्ज आलेले आहेत, ठीक आहे, 26,944 एवढे अर्ज आलेत. आता भागाकार केला तर आपल्याला भागाकार इथे भेटतोय 39.21 समथिंग, ठीक आहे. म्हणजेच एका पदासाठी जर विचार केला तर 39 ते 40 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर या पदासाठी अहमदनगर जिल्हा बँकसाठी क्लर्क या पदासाठी एका पदासाठी 40 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन असणार आहे सरासरी. आता यामध्ये जर विचार केला तर या प्रत्येक 40 विद्यार्थ्यातून एक विद्यार्थ्याचं इथं सिलेक्शन होणार आहे. तर यावर्षी जर म्हटलं तर आपल्याला क्लर्क या पदासाठी अहमदनगर जिल्ह्यासाठी आपल्याला कॉम्पिटिशन कमी बघण्यासाठी भेटलेलं आहे. खरोखर इथं जर म्हटलं तर कॉम्पिटिशन कमी असणार आहे. एका पदासाठी फक्त 40च अर्ज आलेत, म्हणजे प्रत्येक 40 विद्यार्थ्यामागे एका विद्यार्थ्याचं सिलेक्शन इथं झालेलं बघण्यासाठी भेटणार आहे. हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो. आणि कॉम्पिटिशन कमी का म्हणतोय हे देखील मी तुम्हाला सांगतो. बघा आता सातारा जिल्ह्याचं देखील मी तुम्हाला लगेच डाउनलोड करून दाखवतो पात्र यादी आणि एकूण किती अर्ज आलेले आहेत त्याच्यानुसार आपण इथं जाणून घेऊया. तर बघा सातारा जिल्ह्याची मी ऑफिशियल वेबसाईट इथं ओपन केलेली आहे. इथून आपण जाहिरात डाउनलोड करू शकता आणि इथून पात्र यादी डाउनलोड करू शकता. तर मी फक्त इथं क्लर्क या पदाचं सांगत आहे, तुम्ही कॅल्क्युलेशन बाकीचं करून बघा. इथं क्लर्क पदाची मी इथं यादी डाउनलोड करून घेतली आणि नोटिफिकेशन देखील डाउनलोड करून घेतलं. टोटल जर म्हटलं तर एका पेजवरती 32 ते 33 विद्यार्थी आहेत. टोटल जर म्हटलं तर 659 एवढे पेजेस आहेत ते. ठीक आहे, आता त्याच्यानुसार आपण कॅल्क्युलेशन करणार. 659 इथे बघा मी इथं कॅल्क्युलेशन करून घेतलेले आहे. 659 जर पकडलं गुणाकारात 33, प्रत्येक पेजवरती 33 विद्यार्थ्यांची नाव आहे, तर टोटल जर म्हटलं तर 21,747 या दरम्यानमध्ये एकूण अर्ज आलेले आहेत, पात्र झालेले आहेत. ठीक आहे, आता यांना भागाकार केला एकूण पदांच्या संख्येनुसार जर विचार केला तर पदसंख्या किती आहेत बघा, इथं पदसंख्या दिलेत 263 एवढ्या पदसंख्या आहेत सातारा जिल्ह्यामध्ये. आता इथपर्यंत तुम्हाला समजून आलं, त्याला आपण भागाकार केला 263. ठीक आहे, आता 263 ने भागाकार केला तर एका पदासाठी 82, ठीक आहे, एका पदासाठी 82 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणजे सातारा जिल्ह्यासाठी जर विचार केला तर आपल्याला दुप्पट कॉम्पिटिशन असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि अहमदनगर जिल्ह्यासाठी आपल्याला कमी कॉम्पिटिशन असणार आहे. तर अशा प्रकारचं संपूर्ण तुम्हाला व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की अहमदनगर आणि सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सर्वसाधारण तुमच्यासाठी कॉम्पिटिशन किती असणार आहे. तर अहमदनगर जिल्ह्यासाठी यावर्षी तुमच्यासाठी अतिशय चांगली संधी असणार आहे मित्रांनो. कॉम्पिटिशन अगदी कमी असणार आहे. जर विचार केला इतर भरत्यांच्या तुलनेमध्ये तर कोणतीही भरती येऊ द्या, 100 प्लसच कॉम्पिटिशन असतं. तुमच्यासाठी यावर्षी अहमदनगर DCC bank भरतीतील क्लर्क या पदासाठी खूपच कमी कॉम्पिटिशन झालेलं आहे मित्रांनो. तर त्यानुसार तुम्ही व्यवस्थित तयारी करू शकता. आता अहमदनगर जिल्ह्याचे पेपर कधीपर्यंत होऊ शकतात, तर सातारा जिल्ह्याचे पेपर कधीपर्यंत होऊ शकतात आणि काही DCC bank भरतीचे वेळापत्रक ऑलरेडी इथं आलेले, जे मी तुम्हाला इथं ओपन करून दाखवत आहे बघा अशा प्रकारचं. आता यावरती सर्वांवरती आपण बोलणारच आहोत, परंतु आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो मित्रांनो. यामध्ये आपण कोणत्याही DCC bank भरतीसाठी अर्ज केला असेल तर त्यासाठी आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत, त्या नोट्स बद्दल थोडक्यात माहिती आता जाणून घेऊया मित्रांनो. आता जेवढे पण लेटेस्ट DCC bank भरतीचे जे पेपर होणार आहेत मित्रांनो, जवळपास 90% जे पेपर आहे सर्व आपल्याला वर्कवेल नावाची जी कंपनी आहे मित्रांनो प्रायव्हेट लिमिटेड ही घेतलेली बघण्यासाठी भेटणार आहे. आता याच कंपनीकडे सर्व कॉन्ट्रॅक्ट गेलेले आपल्याला बघण्यासाठी भेटलेत. अहमदनगरचं जरी म्हटलं तर हीच बँक घेणार आहे, साताराचं जरी म्हटलं, त्यासोबत रायगडचं जरी म्हटलं तर हे जे सर्व पेपर आहेत मित्रांनो वर्कवेल नावाची जी कंपनी ती घेणार आहे. आता लेटेस्ट जर म्हटलं तर वर्कवेल नावाच्या कंपनीने कोणत्या जिल्ह्यांचे पेपर घेतले DCC bank भरतीचे, तर लेटेस्ट जर म्हटलं तर भंडारा जिल्ह्याचे पूर्ण घेतलेत. त्यासोबत रत्नागिरीचे आता सध्या चालू आहे वर्कवेल नावाची ही कंपनी पेपर घेत आहे. मागे जर म्हटलं तर ठाणे जिल्ह्याचे घेतले. तर अशा प्रकारचे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत ते सर्व वर्कवेल नावाच्या कंपनीकडे गेलेले आहेत मित्रांनो. तर त्यानुसार आपल्याला वर्कवेल नावाची ही जी कंपनी आहे तर त्याच्यानुसार आपल्याला पॅटर्न कसा आहे, एक्झाम पॅटर्न कसा आहे, परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, तर यानुसार आपण प्रश्नपत्रिका सुद्धा उपलब्ध करून घेतलेल्या आहेत मित्रांनो. या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला अतिशय कमी किमतीमध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. आणि त्यासोबत आपल्याला या प्रश्नपत्रिकेनुसार आपल्याला इथं आपल्याला विषयानुसार नोट्स सुद्धा आपण इथं उपलब्ध करून देतोय. आता प्रश्नपत्रिकेचा सर्वप्रथम थोडक्यात तुम्हाला स्वरूप दाखवून घेतो. बघा आतापर्यंत वर्कवेल नावाच्या ज्या कंपनीने हे जे पेपर घेतलेत तर त्यासाठी आपल्याला पेपरचं स्वरूप दाखवून घेतो. बघा, हे लेटेस्ट पेपर झालेत. हा भंडारा जिल्ह्याचा पेपर आहे. इथं 28/8/2024 हा पेपर झालेला बघण्यासाठी भेटलेला आहे. आपण स्पष्टीकरण आपल्या चॅनलवरती घेतच असतो. या डायरेक्टली आन्सर की आहे, असं नाही की यामध्ये काही एडिट केलेलं आहे. डायरेक्टली या आन्सर की डाउनलोड केलेले आहेत मित्रांनो, ज्याचा आपण स्पष्टीकरण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती बघतच असतो. ठीक आहे, रत्नागिरी जिल्ह्याचं बघा अशा प्रकारचं या डायरेक्टली आन्सर की आहेत, जे आपले पेपर होतात त्याची आन्सर की आहे, म्हणजेच हेच पेपरला आपल्याला प्रश्न विचारले गेले होते. हाच पेपर तुमचा झालेला आहे मित्रांनो. तारीख आणि दिनांक तुम्ही इथं बघू शकता. अशा प्रकारचे भरपूर पेपर आपण इथं कलेक्ट केलेले आहेत स्पेशल तुमच्यासाठी. तर यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे एकूण किती पेपर भेटणार आहेत मित्रांनो, जे की लेटेस्ट झालेले आहेत मित्रांनो, तर त्याच्याविषयी माहिती देतो मित्रांनो. एकूण 23 पेक्षा जास्त पेपर तुम्हाला यामध्ये आपण उपलब्ध करून देतोय. एकूण यामध्ये 23 प्रश्नपत्रिका तुम्हाला आपण उपलब्ध करून देतोय आणि काही विषयानुसार नोट्स देखील उपलब्ध करून देतोय. यामध्ये जर विचार केला तर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे जे तुम्हाला 3-4 विषय आहेत मित्रांनो. आता लेटेस्ट जेवढे पण पेपर झाले त्याचं आपण इथं स्वरूप बघितलं होतं, अनालिसिस केलं होतं मित्रांनो. तर 55 जे प्रश्न आहेत तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या विषयावरतीच विचारले जातात. तर त्यानुसार आपण मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे विषय जे आहेत त्याच्या नोट्स उपलब्ध करून देतोय. चालू घडामोडी, IMP, GK या विषयाच्या नोट्स देखील उपलब्ध करून देतोय. तर या सर्वांची एकत्रित किंमत आपण ठेवलेली फक्त 189 रुपये. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला 23 प्रश्नपत्रिका प्लस तुम्हाला या 4 ते 5 विषयांच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर 91 39 64 31 99 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचंय 189 रुपयाचं आणि पेमेंट झाल्यानंतर याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी हाच नंबर असणार आहे, व्हॉट्सअपसाठी हाच नंबर असणार आहे. आता या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. या प्रश्नपत्रिका आणि या विषयानुसार नोट्स आणि टॉपिकनुसार नोट्स आपल्याला अतिशय महत्त्वाच्या असणार आहे आणि यामध्ये प्रत्येक विषयाच्या नोट्स वेगवेगळ्या असणार आहेत, सेपरेट सेपरेट 150 ते 200 पेजेसच्या या प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या टॉपिकनुसार नोट्स दिल्या जाणार आहेत. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP, GK वगैरे समावेश असणार आहे. आणि त्यासोबत मागील 23 प्रश्नपत्रिका, 1-2 नव्हे तर एकूण 23 प्रश्नपत्रिका कलेक्ट केल्यात. या 23 प्रश्नपत्रिका झालेल्या आपण उपलब्ध करून देत आहोत स्पेशल DCC bank भरती 2024 साठी तुमच्यासाठी अतिशय कमी किमतीमध्ये. तर अशा प्रकारची ही संपूर्ण माहिती तुम्हाला समजून आली. पुन्हा आपण याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, जेणेकरून व्हॉट्सअपवरती तुम्ही मला पाठवू शकता. तुम्हाला काही समजलं नाही तर विचारू शकता. परंतु डायरेक्टली पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सर्व ज्या प्रश्नपत्रिका आहेत आणि ज्या नोट्स आहेत त्या सर्व तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातात. पेमेंट करायचं या नंबरवरती 189चं स्क्रीनशॉट पाठवायचा व्हॉट्सअपवरती, त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये व्हॉट्सअपवरती सर्व नोट्स तुम्हाला भेटून जातील. तर चला आता आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. आता बघा, आता सांगितल्याप्रमाणे पात्र विद्यार्थ्यांची यादी इथं जाहीर झालेली आहे, जी की आपण बघितली, कशी बघितली आणि त्यासोबत कॉम्पिटिशन किती असणार आहे, 2 जिल्ह्यांचं आपण कॉम्पिटिशन बघितलं मित्रांनो. आता सर्वात जास्त विचारला जाणारा जो प्रश्न आहे मित्रांनो, की अहमदनगर जिल्ह्याचा पेपर कधीपर्यंत होऊ शकतो आणि सातारा जिल्ह्याचा पेपर कधीपर्यंत होऊ शकतो. यामध्ये रायगड झाला, रायगड जिल्ह्याचा सुद्धा पेपर कधीपर्यंत होऊ शकतो, यावरती प्रश्न विचारले जात आहे. तर बघा मित्रांनो, अजून एका DCC bank भरतीचे जे वेळापत्रक जाहीर झालेले आहे मित्रांनो. तर बघा हे कालच वेळापत्रक आलंय. तर याच्यासाठी शक्यता तुम्ही जर चौकशी केली तर शक्यता जास्त विद्यार्थ्यांना या पदभरतीविषयी माहिती पण नसेल, ठीक आहे. तर ही पदभरती होती सोलापूर DCC bank भरतीची, ठीक आहे. तर बघा या पदभरतीचं वेळापत्रक आलेलं आहे. यामध्ये जर विचार केला तर आपण आपल्या टेलिग्रामवरती हे update ऑलरेडी दिलं होतं, त्याच्यामुळे म्हणतो टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन होत जा. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे सर्वांसाठी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलाय, जे पण update असतील ते मिळवण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप तयार केलाय, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तर त्याला जॉईन व्हा. तिथे सर्व update आपण DCC bank भरतीच्या रिलेटेड देत जाऊ, ठीक आहे. DCC bank भरतीसाठी एक आपण जो पब्लिक, ठीक आहे, पब्लिक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलाय, तर त्याचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. जे पण update असतील ते सर्व तुम्हाला तिथे भेटून जातील. यामध्ये ऍडमिट कार्डचं, निकालाचं, रिझल्टचं वगैरे जे पण लिस्ट वगैरे असतील ते सर्व update तुम्हाला त्या ग्रुपवरती भेटून जातील. तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथे तुम्ही जॉईन व्हा. तर बघा मी सांगत होतो की सोलापूर यामध्ये जर विचार केला तर सोलापूर जिल्हा बँकच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शाखा आहेत, जसे की अमरावती, नाशिक, छत्रपती संभाजीनगर यांच्यासाठी सुद्धा जाहिरात आली होती. वारंवार आपण मागील व्हिडिओमध्ये बोलत होतो, तर त्यांचं सुद्धा इथं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे मित्रांनो. जे वेळापत्रक मी इथे तुम्हाला ओपन करून दाखवतो. इथं बघा अंदाजित वेळापत्रक आलेलं मित्रांनो. ऑनलाईन जी परीक्षा होणार आहे एकाच दिवशी होणार आहे, 13 ऑक्टोबर 2024, 13 तारखेला इथं पेपर घेण्याचे इथे टार्गेट आहे मित्रांनो. हे नाशिकचं आहे, ठीक आहे. आणि नाशिकला या बँकेमध्ये पदभरती आली होती. ब्रांच एकच आहे सोलापूर. या सोलापूर या ब्रांच मधून जर विचार केला तर वेगवेगळ्या सब ब्रांचेस आहेत. यामध्ये नाशिक झालं, त्यासोबत अमरावती झालं, त्यासोबत औरंगाबाद झालं. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ब्रांचमध्ये इथं पदभरती आली होती. औरंगाबादसाठी जवळपास 60, माझ्या अंदाजानुसार 60 जागांसाठी पदभरती होती. अमरावतीसाठी 16 आणि नाशिकसाठी 10 अशा प्रकारच्या पदसंख्या होत्या. अशा प्रकारच्या पदसंख्यांसाठी इथं सोलापूर जिल्ह्यासाठी जिल्हा बँकमध्ये इथं बँक भरती आली होती. तर त्याचे पेपर इथं अंदाजित इथं तारीख आलेली आहे 13 ऑक्टोबर आणि त्यानंतर लगेच आन्सर की दुसऱ्या दिवशी भेटणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा इथं आपल्याला प्रवेशपत्र म्हटलेलं आहे आणि त्यानंतर आन्सर की म्हणजेच उत्तर तारखा दुसऱ्या दिवशी लगेच भेटणार आहे. आणि त्यानंतर इथं निकाल लगेच परीक्षेचा 5 दिवसानंतर, म्हणजे भरती प्रक्रियेची जी प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, ती खूपच जलद गतीने इथं झालेली बघण्यासाठी भेटत आहे. म्हणजे अगदी 5 ते 10 दिवसामध्ये एकदा परीक्षा झाली का निकाल सुद्धा लावून टाकणार आहेत, अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. आणि आता याच्याच नुसार जर आपण विचार केला, ठीक आहे, याच्याच नुसार आपण अहमदनगर किंवा सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर यांचे पेपर कधीपर्यंत होऊ शकतात. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं जर विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्याचे बघा, आता रत्नागिरी जिल्ह्याची सुद्धा वेबसाईट इथं ओपन करून दाखवतो जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. तर बघा ही रत्नागिरी जिल्ह्याची वेबसाईट आहे मित्रांनो. आता इथे काय म्हटलेलं बघा, आन्सर की कधी येणार आहे, लिपिक. आता या पदांची ऑलरेडी आन्सर की आलेले आहे, हे व्यवस्थापक आणि उपव्यवस्थापक याच्यावरती आपण व्हिडिओ पण बनवला आहे, ठीक आहे. आता लिपिक आणि शिपाई या पदाच्या आन्सर की अजून आलेले नाहीयेत. फक्त 500 ते 600 विद्यार्थ्यांचे पेपर बाकी होते मित्रांनो, 500 ते 600 विद्यार्थ्यांचे पेपर बाकी होते. एका शिफ्टमध्ये काहीतरी घोळ झाला होता, थोडक्यात काहीतरी तांत्रिक अडचणी आल्या होत्या असं ऐकायला आलंय आणि त्यानुसार त्यांचे पेपर झाले नव्हते आणि त्यांचे फक्त पेपर आता 5 आणि 7 तारखेला होणार आहे. बघा पुढे आपल्याला माहिती दिली, त्यांचे जे पेपर आहेत 5 आणि 7 तारखेला होणार आहे, वेळापत्रकामध्ये इथे दिले, ठीक आहे. इथे बघा तुम्ही इथे त्यांच्याविषयी माहिती दिली, 5 ते 7 तारखेमध्ये होणार आहे आणि 5 ते 7 तारखेला पेपर झाल्यानंतर 7 किंवा 8 तारखेला लगेच सर्व विद्यार्थ्यांचे ज्या आन्सर की आहेत त्या येऊन जातील शिपाई आणि लिपिक पदाच्या. त्याच्यावरती सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. आणि या सुद्धा आन्सर की जे आहेत, आन्सर की म्हणजेच जे आपले पेपर आहेत मित्रांनो, हे पेपर आपण डाउनलोड करून तुम्हाला उपलब्ध करून देणारच आहोत, काळजी करू नका, ठीक आहे. तर हे सर्व तुम्हाला अशा प्रकारची माहिती इथं बघण्यासाठी भेटत आहे. सांगण्यामागचा उद्देश काय आहे की आता 5 आणि 7 तारखेला रत्नागिरी जिल्ह्याचे जे पेपर बाकी होते ते होणार आहे. आता रत्नागिरी जिल्ह्याचे पेपर झाल्यानंतर माझ्या एका अंदाजानुसार जर विचार केला तर इथं 13 तारखेला इथं लगेच आपला छत्रपती संभाजीनगर म्हणजे जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्याचे ज्या ब्रांचेस आहेत त्यांचे पेपर होत आहेत मित्रांनो. म्हणजे 5 ते 7 तारखेला इथं हे पेपर होत आहेत. आणि याच्यानुसार जर विचार केला तर आता इथं बघा व्यवस्थित समजून घ्या, 5 ते 6 तारखेला इथं आपल्याला याच्या म्हटलेले रत्नागिरी जिल्ह्याचे. आता अहमदनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर 7 तारखेपर्यंत, अहमदनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर 7 तारखेपर्यंत आपल्याला आक्षेप नोंदणी करायला सांगितलेले आहे. इथे बघा 7 तारखेपर्यंत आक्षेप नोंदणी करायला सांगितलेले आहे. म्हणजेच अंदाज जर आपण व्यवस्थित काढला तर 7 तारखेला आक्षेप नोंदणी करण्याची शेवटची तारीख आहे. तर आपले ऍडमिट कार्ड 10 तारखेपर्यंत येऊ शकतात अहमदनगर जिल्ह्याचे आणि पुढील लगेच 7 ते 8 दिवसामध्ये अहमदनगर जिल्ह्याचे पेपर होऊ शकतात. म्हणजे येत्या 20 तारखेपर्यंत अहमदनगर जिल्ह्याचे पेपर होण्याची दाट शक्यता असणार आहे. आता राहिलं यामध्ये सातारा, ठीक आहे. सातारा जिल्ह्याचं देखील जाणून घेऊया. तर याची जी यादी आहे, निवड यादीने लेखी परीक्षेसाठी पात्र यादी ती ऑलरेडी लागलेली आहे. आता सातारा जिल्ह्याचा त्यानुसार जर विचार केला तर आता यामध्ये आपल्याला गॅप बघण्यासाठी भेटत आहे. 5 आणि 6 तारखेला इथं गॅप बघण्यासाठी भेटत आहे, या दिवशी पेपर आहे आणि त्यानंतर मध्ये गॅप आहे. तर मध्ये जी 10 आणि 20 तारखे इथं आपल्याला 10 ते 20 तारखेपर्यंत आपल्याला ही जी गॅप बघण्यासाठी भेटत आहे, यामध्ये आपल्याला सातारा जिल्ह्याचे पेपर होण्याची दाट शक्यता असणार आहे, ठीक आहे. तर म्हणजेच एकत्रित सांगण्यामागचा उद्देश काय आहे की येत्या 20 तारखेपर्यंत, ठीक आहे, येत्या 20 तारखेपर्यंत हे पेपर होऊन जातील अशा प्रकारची इथं दाट शक्यता असणार आहे. त्याच्यानुसार तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित चालू ठेवा. या व्यतिरिक्त अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बहुतेक टॉपिकवरती आपण या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा केलेली आहे.
तर हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर बहुतेक विद्यार्थ्यांना माहिती तर समजून आली असेल. बहुतेक टॉपिकवरती आपण वेगवेगळ्या टॉपिकवरती बोललेलो आहे. या व्यतिरिक्त अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगितलं पॅटर्न इथं थोडक्यात चेंज झालेला आहे. अभ्यासक्रम सुद्धा थोडा वेगळा सांगितला आहे, वेगवेगळ्या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारले जात आहे. तर त्यासाठी मागील प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी गाईड करण्याचं काम करणार आहे, तर त्या प्रश्नपत्रिका तुम्हाला बघणं गरजेचं असणार आहे. तर सर्व एकत्रित प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय, विषयानुसार नोट्स देतोय, ठीक आहे. तर या नोट्सचा देखील तुम्ही लाभ घ्या. बाकी जर म्हटलं तर काही क्लासेसवरती आपण व्हिडिओ घेतलेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.